कसं आहे जेवण?
व्यवस्थित.
हाय का काय कमी जास्त? आल्या का बघ राडा, ए राडा.
लांबून काढ, घास घेताना काढ, लांब उभा राहा, लांब.
अजो बराच बुक्याला लायला काल. दाजी कडाला काय हाय का सगळं?
याचं बघ, याचं कसं चाललंय आता.
लय बुक्याला लाय देव. मग दाजी भाऊ कसं आहे जेवण? हाय का भारी? हाय ना? अरे वा. दाजी मग कसं आहे?
एकच नंबर.
टकाटक खटाखट.
टकाटक खटाखट.
अयो रावदाजी पण कुचामलेत आज, काय भानगड आहे? नाही ना काय?
चालली.
नाही ना तसं काय? कोण आहे बघा. जोडीने जेवाय बसावं लागतं. हा ए काय पाहिजे? आहे ना सगळं? बाळाला ताण लागली होय. होय बा. आला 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 आला. तिखट झालंय काय? आपल्या सायकर वस्ती जरा तिखटच होतं, पण दुसरीकडे नाही होत तिखट कुठं.
काय होतंय?
आपल्या सायकर वस्ती जरा भाज्या तिखटच होत्यात म्हणतात.
मग माणसंच जरा तिखट.
कडक आहेत का?
का?
तिखट आहेत, कडक आहेत. बरं बरं. काय खाती? ओ जो म्हातारी बघ कशी बसली वर सेपरेट. काय मामी बरं आहे का? <laughs> करामतंय का नाही मग? अर <laughs> पण रोज असं पाहिजे, एकच दिवस राहतंय. असू द्या. <laughs> काय वहिनी आल्या का आज? वहिनी बी लय खुश आहेत. <laughs> दादा कसं आहे? भारी ना? आता रे काय लाजती का काय? अर <laughs> होय कसं असं <laughs> काय बा आता चालल्या दोघीच्या?
तू फोटो काढले म्हणून बंद केले खायचं.
आ म्हणजे तुम्हाला वाटलं होय आमच्या दोघीच्या गपचीपच बाता चालल्यात.
रायरन जा.
आल्या का हा
तुझी तर मंडावळी कुठं ठेवली कोण आणतो?
मंडवळी. अगं नीट तरी बोल शालाबाई.
तू रायरन म्हणल्या.
ऐ शालाबाई.
हा, तो गाडी म्हणतो शेरे.
हा ऐ शालान बाई म्हणतो पुढं.
काय?
सूर्यका कसं आहे?
नाही काय नाही, बुद्धी नाही म्हणती होय. हो का? ए बुद्धीवाला कुठे गेला रे भाऊ? आण रे इकडे भात जरा सरकून. लोड झाला का रे मामीला?
लय लोड.
हा मी आल्या का वहिनी?
स्वयंपाक केलाय जावायने मस्त.
झाला का चांगला स्वयंपाकच? काय झालाय? छान झाला ना? तुझं काय रे विसरलंय काय काय? बेटू वहिनी काय तसं भानगड या वाकडं का बसल्यात? अजो. बघा कोण आलंय, बारामतीची मावशी आली. काय लागा काढू का नको तुझा व्हिडिओ? गप.
म्हाताऱ्या माणसाला
माझी बारामतीची मावशी आली. बघा असू दी. आ काय आणलं जेवाय?
येऊन दे मला.
भातन लाडून. तुला भाजी थोडी? ए भाजी आण रे इकडं थोडी.
ए नकोय.
आणि तू आज जायची काय?
मुक्कामाला आली.
तुझी बहिणीची बघ कशी तारांबळ चालली आणि तू पदशीर खाती या.
लंगडी आली मी.
हा काय झालं एवढी व्हाय?
मला नाही चालाय.
आणि बॉडी गार्ड कसा जवळ बसावलाय बघितलं का? दोन दोन बॉडी गार्ड हो काय, एक अन दोन अन. <laughs> इकडं इकडं पलीकड. <laughs> हा चिऊ आला. चिऊ म्हणते आला. कोण आला ग? <laughs> होय चिऊ, होय कशी चमकती चिऊ बघ. लय दिवसात गावली आज. इकडे कोण आहे या? आका कसं आहे?
काय गज भरलं ही खाऊ.
गज भरलं आल्या का मग लागन तेवढंच खायचं. काय तवा त्याला एवढं टेन्शन घ्यायचं? नाही नाही तेवढंच खायचं. आणि त्या दोघीच्या मिठीत गावल्यामुळं तारामुळे होती काय तुझी? झालंय का बघ मी कसं काय ओळखलं. <laughs> आज आहे की पलीकड
कोण आजी नाही कोण सासू.
आमच्या मेवणे तर कर्जतच्या. असू द्या दमाने होऊन द्या. म्हणू वहिनी काय कमी जास्त?
Rama पीठ लय भारी मळलंय र.
हा हा अरे पीठ मशीन आहे पीठ. पुऱ्या कसं काय झाल्यात का चांगल्या वहिनी? मऊ बिव काय कडक आहेत ना चांग पुरी झाल्यात ना?
छान झालं तर.
होय सुनबाय, आमची सुनबाई. पुऱ्या कस काय झाल्या सुनबाई? पुरी पुरी इकडे बघ. हा बरं असू दे. आमची धनुवहिनी सांगते. धनुवहिनी पुऱ्या कशा काय झाल्या तू? झाल्यात ना? मामाने पीठ मळलंय मग. होय पल्लवी कस काय पुऱ्या छान झाल्यात ना? हा बस असू द्या सगळ्यांना. जय हरी.